नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, अठरा जून दोन हजार चोवीस वार मंगळवार, तर या दिवशी आलेले आहे निर्जला एकादशी. तर या तिथीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना या पूर्ण करतात. तर या शुभ प्रसंगी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत करावे आणि सेवा आणि पूजाही करावी. भगवान विष्णू विष्णूंच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घ्यावे आणि त्यासोबतच त्यांच्या आवडत्या वस्तूही त्यांना अर्पण कराव्या. तर या दिवशी आपल्याला काही चुका या करायच्या नाही, तर त्या कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही, तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर निर्जला एकादशी हे व्रत कडक मानले जाते, कारण या दिवशी निरंकार राहून हे व्रत केले जाते. तर पाणीही न पिता आपल्याला हे व्रत करायचे असते आणि त्यामुळे सर्व एकादशीपेक्षा हे व्रत कडक मानले जाते. तर या दिवशी तुलसीपत्र आपल्याला अजिबात तोडायचे नाही, तर ते आपल्या आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहे. तसेच या दिवशी तुळशीला जलही अर्पण करू नये. तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना आपल्याला आवर्जून तुलसीपत्र हे अर्पण करायचे असते. तसेच भगवान विष्णू जो नैवेद्य आपण भगवान विष्णूंना अर्पण करतो तर त्यावरही आपल्याला एक तुलसीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे. तर भगवान विष्णू तुलस भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच तुळशीला विष्णुप्रिया असेही म्हणतात. तसेच भगवान विष्णूंच्या नैवेद्यावर जोपर्यंत आपण तुलसीपत्र ठेवत नाही तर तोवर भगवान विष्णू हे तो नैवेद्य स्वीकारत नाही आणि त्यामुळे कधीही भगवान विष्णूंच्या नैवेद्यामध्ये एक तुलसीपत्र हे अवश्य ठेवावे. एकादशीचं व्रत केलं किंवा नाही केलं तरीही आपल्याला या काही चुका आहे तर त्या करायच्या नाहीत. तर या दिवशी आपल्याला धान्यांचे सेवन करायचे नाही, म्हणजेच भात खाऊ नये, तांदळाचे पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही उपास सोडताना हे पदार्थ खाऊ शकतात. तर असे म्हटले जाते की या दिवशी भात खाल्ल्याने आपला पुढचा जन्म हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये येतो. तर या दिवशी मसूर, कांदा, लसूण, कोबी, मुळा, वांगी तर याचे सेवन आपण करू नये. तसेच कोणत्याही तामसिक पदार्थ पदार्थाचं सेवनही या दिवशी करू नये. तसेच मांसाहारही आपल्याला या दिवशी करायचा नाही. तर हे व्रत करत नस करत नसाल तरीही आपल्याला हे पदार्थ या दिवशी खाऊ नये. तसेच कोणालाही या दिवशी कोणाचीही निंदा करू नये किंवा कोणाला दुखवायचं नाही, कोणाशी वाईट बोलू नये, कोणाचा अपमान करू नये. तसेच या दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून या पाण्याने अंघोळ करा. तसेच चिमूटभर हळद टाकूनही तुम्ही अंघोळ करू शकता. तर बघा, शुभ फळासाठी निर्जला एकादशी हे व्रत कडक पाळलं जातं. तर हे व्रत पाण्याविना पाळलं जातं आणि म्हणून सर्व एकादशी व्रतापेक्षा हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. तर या दिवशी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर पंचोपचारे पूजा करायची आणि पिवळे वस्त्र, पिवळी फुले आणि पिवळे पदार्थ, पिवळी मिठाईही त्यांना अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी कडक उपवास करणं जमेत जमत नसेल तर उपवासाचे पदार्थ खाऊनही तुम्ही हा उपवास करू शकता. तर एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श न करता तुळशीची पूजा करून तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. तसेच दिवसभरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा होईल तितका आपल्याला जपही करायचा आहे. त्यासोबतच भगवान विष्णूंच्या इतरही सेवा आपल्याला करायच्या आहे. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही विष्णू सहस्रनामाचा जप करा, त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचेही पठण करा. तर तुम्हाला ज्या सेवा करता येतील त्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही आपल्याला दिवसभरामध्ये होईल तितका करायचा आहे. तर अवश्य अठरा जूनला निर्जला एकादशीचे हे व्रत ज्यांना निरंकार करता येईल तर त्यांनी अवश्य हे निरंकार हे व्रत करून बघा. नक्कीच भगवान विष्णू तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.